तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Gavran sheti Ani kothimbir या यूट्यूब चॅनलमध्ये. मी व्हिडिओ घेऊन आलो म्हणजे काहीतरी शेतकऱ्यासाठी नवीन घेऊन आलो असं समजायचं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आणि कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायचं. तर हे बघू शकता की ही जी आहे ती आपल्या ह्या वर्षी ऊस खोडवा आहे आणि ऊस तुटून गेलेला आहे. आणि ह्याला काय केलं माहिती आहे का, खोडकी कटरनं खोडक्या कट केलेल्या आहेत. त्या कट केल्यावर ही जी मध्ये पडलेलं सगळं असं हे बघू शकता तुम्ही, ही जी सगळं असं ढेकळं वगैरे आहे तर हे आपण ह्या रोटरच्या साह्यानं भुगा करायला. आणि भुगा करण्याचं कारण एकच आहे की आपण भुगा केल्यानंतर ह्याच्यात दोन पिकं घ्यायला आहेत. एक तर ऊसाचं पण पीक येतंय आणि ऊस गुडघ्यापर्यंत येऊस तर आपलं हरभऱ्याचं बी पीक येतंय. तर काय करायचं आपल्याला ह्याच्यात ही रोटर केल्यामुळं सगळं भुगा झालंय, अशी लाईन बघू शकता तुम्ही. आणि भुगा झाल्यामुळे ह्याच्यात आपण टोकन पद्धतीनं हरभरा पेरणार आहोत, मोठा हरभरा. त्याच्यामुळं आपण हे असं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर कोणाला कोणी जरी अजून बगला मारून जर असे मध्ये हे केलेलं असेल तर त्यांनी काय करा माहिती आहे का, असं मस्त बारक्या ट्रॅक्टरनं रोटर करा आणि त्याच्यात हरभऱ्याचं एक टोकन यंत्राच्या पद्धतीनं हरभऱ्याची एक लाईन घ्या, म्हणजे दोन्ही बी पिकं येतात. इकडे तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे आपलं रोटर आहे, हे बारक्या ट्रॅक्टरचं रोटर आहे आणि हे असं मस्त पद्धतीनं रोटर व्हायला लागलेलं आहे. तुम्हाला दाखवतो बी कसं होतंय कसं नाही, पण आधी तुम्हाला माहिती सांगावी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तरी चला तुम्हाला आता व्हिडिओ म्हणजे रोटर कसं चालतंय कसं नाही, आपण कसं भुगा करायलो हे एकदा तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही जे आता रोटर बघितलेलं आहे ते असं नंबर एक पद्धतीनं रोटर करायचं आणि मस्तपैकी रान आधी काय करायचं माहिती आहे का, टोकन पद्धतीनं भरून घ्यायचं, म्हणजे हरभरा पेरून घ्यायचा आणि स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्याला दोन्हीकडून फायदा होतोय. त्याच्यामुळं कोणी जर नवीन असेल आपल्या चॅनलवर तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.